अ, नमस्कार, मी गोरलेगाव येथे आपले प्रगतशील शेतकरी पंजाबराव चव्हाण यांच्या शेतामध्ये शिवार फेरीसाठी आलो असता त्यांची भेट घेतली आणि आपल्या माध्यमातून दिलेली काही खते असतील किंवा त्यांना औषधी असतील यांचे दिल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण अ, यांच्या प्लॉटवर आलो होतो. तर अ, पाटील, आपल्याला वापरलेली खतं आणि व्यवस्थापन असेल माऊली कृषी सेवा केंद्राचे कसे वाटले, एकदा दोन शब्दात आम्हाला व्यक्त करा.
अं, माऊली कृषी सेवा केंद्रामधून जे मी खते औषधी यावर्षी आणली ते अतिशय उ- उत्तम प्रकारची खते दिलेली आहेत त्याने. मूळ मुळ्या समजा सड जे आहे ते त्याने एक खत दिलं तर पाहते, मला काय नाव येईन त्याचं.
हां, पण आधी गहू असेल, हरभरा असेल आणि ऊस असेल, या- यांचे हां.
गहू असेल, हरभरे ऊस असेल, त्याचं काय मला नाव येईन झालं. ते खत एव एवढं चांगलं आहे की ते मुळ्या अशा भरपूर राहतात त्याला.
हं.
ऊसाला सुद्धा टाकलं मी, गव्हाला टाकलं, हर हरभऱ्यालाच हरभऱ्यालाही टाकलं.
आणि ऊसासाठी पुढे
समोरच्याही आता डोस त्याच्यापासूनच घेणार आहोत. त्याच्याकडून प्रतिक्रिया घेतल्याशिवाय मी कोणतंही खत घेणार नाही.
सर्वांना जर चांगल्या पद्धतीचं शेतीमध्ये अ, मार्गदर्शन हवं असेल किंवा रासायनिक खते असतील किंवा क- इतर खते असतील आणि औषधी असतील यांच्यासाठी आपल्या माऊली कृषी सेवा केंद्राला एक वेळ अवश्य भेट द्यावी. आपलाच माऊली कृषी सेवा केंद्र, हदगाव.